बटाट्यानंतर उपवासासाठी सर्वात लोकप्रिय असं कंदमूळ किंवा फळभाजी जर कुठली असेल तर ती असतात रताळी. एरवी वर्षभर जरी रताळी बाजारात दिसली तरी वर्षातून एकदा येणाऱ्या आषाढी एकादशीच्या उपवासाला मात्र ही रताळी हमखास घरी आणली जातात व आवर्जून खाल्लीही जातात. याच रताळ्याचा एक खास गोड प्रकार आज आपण बनवणार आहोत, रताळ्याचे गोड काप. रताळ्याचे गोड काप बनवण्यासाठी आपल्याला लागेल 2 ते 3 रताळी, 4 ते 5 चमचे साखर, गरजेनुसार साजूक तूप, 2 चमचे ओल्या किंवा सुक्या नारळाचा किस आणि अर्धा चमचा वेलची पूड. सर्वप्रथम रताळ्याच्या साली सोलून घ्या व स्वच्छ धुवून घ्या. मग या रताळ्याच्या गोल चकत्या कापा. यानंतर पॅनमध्ये तूप तापवायला ठेवा व त्यावर रताळ्याच्या या चकत्या अशा प्रकारे पसरवून ठेवा. गरज वाटल्यास वरून थोडंसं तूप सोडा आणि या पॅनवर स्टीलची खोलगट परात झाका व या परातीत अर्धा ग्लास पाणी ओतून ठेवा. साधारणतः 5 मिनिटांनंतर झाकणावरील या पाण्याला वाफ येऊ लागली की झाकण उघडा आणि रताळी शिजली आहेत की नाही ते पहा. रताळी बोटचेपी झाली की वरून यात साखर, वेलची पूड आणि नारळाचा किस घालून हे छान मिसळून घ्या. यानंतर झाकण लावून 2 मिनिटं हे काप आणखीन शिजू द्या. 2 मिनिटांनंतर साखर वितळून रताळ्याच्या कापांचा रंग बदलला की समजा तयार झाले रताळ्याचे गोड काप.